अध्यक्ष महोदय, दहा मिनिटं आहे मला.
सगळ्या उरलेल्या सदस्यांचा वेळ तुम्हाला दहा मिनिटं.
ओ येस. महिला दिनाच्या पूर्वसंध्येवरती माननीय अध्यक्ष महोदयांनी हा जो विशेष प्रस्ताव या ठिकाणी ठेवला त्याबद्दल मी अध्यक्ष महोदय आपले आभार मानतो आणि आपण मला या निमित्तानं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, रणरागिणी ताराबाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे, माता रमाई, मुक्ताई, संत जनाबाई, संत सोयराबाई व सर्व थोर स्त्रियांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. तसेच मला माझ्या पंखामध्ये बळ भरून इथपर्यंत आणणाऱ्या माझी स्वतःची आई रेश्माई खरात, मला मदत करणाऱ्या सगळ्या बहिणी आणि सगळ्या महिलांचे मी आभार मानतो.
आपण आता सांगितलंय ना उत्तर देणार म्हणून.
तसेच महाराष्ट्रातील सगळ्या तमाम महिलांना मी जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तुझ्याजवळ आहेत अजून बॅगा बिगा ठेवलेल्या आहेत.
अध्यक्ष महोदय, हा जो प्रस्ताव आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत असल्याने मी महाराष्ट्रापुरतंच थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. असं आहे की आपल्या महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं पुरोगा पुरोगामित्वाकडे जी वाटचाल सुरू झाली ती मध्ययुगीन काळामध्ये झाली. त्यामध्ये चक्रधर हे महानुभाव पंथाचे नेते ठरले, तर त्यांचा पाठीमागे जनाचा प्रवाह सुरू झाला. त्याचबरोबर चक्रधरा चक्रधर स्वामीच्या पाठीमागे महदंबा आणि मुक्ताबाई होत्या. मुक्ताबाईने तर ज्ञानदेवांना आणि चांगदेवांना उपदेशच केलेला आहे. सोयराबाईंनी गोरोबांचे चरित्र लिहिलेलं आहे आणि बहिणाबाईने तर संत परंपरेची इमारतच उभारलेली आहे. म्हणजे चक्रधर स्वामीच्या पाठीमागे महदंबा आहे, तर ज्ञानेश्वरांना ताटी उघडा ज्ञानेश्वरा, जेव्हा ज्ञानेश्वर रुसून बसले होते तेव्हा संत ज्ञानेश्वरांना बोलतं केलं आणि त्यांचं साहित्य जगापुढे आणण्याचं जी काही विनवणी आहे ती त्या ठिकाणी मुक्ताबाईने केली. आणि म्हणून या सगळ्या पुरुषांच्या मागे आपल्या संत परंपरेमध्ये संत महिला संतांनी पुण्यकर्म केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही सुधारणा झालेल्या आहेत, महाराष्ट्रामध्ये समाजकारण किंवा समाज सुधारणा ज्या म्हणतो त्या समाज सुधारणा नसून त्या धर्म सुधारणा आहेत.
कोरम पण नाहीये आणि मंत्री पण नाहीये.
आणि धर्माचा जो विळखा होता, अंधश्रद्धेचा जो विळखा, धर्माच्या अनिष्ट चालीरीतीचा जो विळखा महाराष्ट्रातील तमाम जनतेला त्यावेळेस पडला होता, तो अंधश्रद्धेचा विळखा सोडवण्यासाठी ज्या धर्म सुधारणा झाल्या त्यामध्ये संतांनी पुढाकार घेतलेला आहे.
त्यांना ब्रीफ करून ठेवा, त्यांना ब्रीफ करायला पाहिजे कोणतरी.
संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, वारकरी संप्रदाय असेल, महानुभाव पंथ असतील किंवा आणखी सगळे पंथ असतील, या सगळ्यामध्ये स्त्रियांनी सुद्धा महत्वाचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या काळामध्ये जी काही संत परंपरा निर्माण झाली त्यातून महाराष्ट्र धर्म उभे राहिला आणि छत्रपती शिवरायांनी जी काही दिग्विजयी स्वारी केली त्याच्या पाठीमागे सुद्धा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊची प्रेरणा होती. राष्ट्रमाता जिजाऊ या या छत्रपती शिवरायांच्या आई जरी असल्या त्या नवनिर्मितीचं केंद्र आहे. राष्ट्रमाता जिजाऊ हा नवनिर्मितीचा विचार आहे आणि म्हणून राष्ट्रमाता जिजाऊंनी जे स्वप्न दिलं ते छत्रपती शिवरायांनी पुढे केलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजीराजे आले आणि संभाजींचा आनंदित छळ करून संभाजीराजेंची हत्या झाली, त्यानंतर राजाराम महाराज आणि त्यानंतर जेव्हा ताराराणी या राणी जेव्हा राज्यावरती आल्या त्यावेळेस एक महिला स्त्री किती रणरागिणी असू शकते याचं उदाहरण म्हणजे ताराबाई राणी या आहेत. त्या स्वतः घोड्यावरती बसून त्यांनी लढाया केलेल्या आहेत आणि जो औरंगजेब दक्षिणे दक्षिणेचं राज्य काबीज करण्यासाठी मराठ्यांना संपवण्यासाठी आला त्या औरंगजेबाची कबर या रणरागिणी ताराबाईने या महाराष्ट्रामध्ये बांधली. आणि म्हणून त्यांचं जे कर्तृत्व आहे ते छत्रपती शिवरायांच्या परंपरेला साजेस आहे. ते तीच परंपरा पुढे जेव्हा छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये पुढे गेली, मल्हारराव होळकर असतील, मल्हारराव होळकरांनी सुद्धा दिग्विजयी स्वारी केली आणि त्यांच्या सुनबाई ज्या महाराष्ट्राचे महाराष्ट्राची आपली कन्या आहे, आपली मुलगी आहे, ती जेव्हा इंदोरच्या राजघराण्यामध्ये गेली तेव्हा त्यांनी आपलं कर्तृत्व गाजवलं. सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये अहिल्यादेवी होळकर यांनी सर्व गुण संपन्न राज्य केलेलं आहे आणि त्यातून एक असा इतिहास दिलेला आहे की महाराष्ट्राच्या मातीनं जी काही स्त्री रत्ने दिली त्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांचं नाव आज सोनेरी अक्षरानं लिहावं लागतं. आणि म्हणून त्यांनी दानधर्म केलं, पुण्यकर्म केलं, राज्यकारभार केला, एक प्रकारचं न्यायव्यवस्था केली, धर्मशाळा उभारल्या, सगळ्यांना मदत केली.
पण आहेत की निघाले आहेत? इकडे आहेत की निघाले आहेत?
काशी क्षेत्र असेल, सोमनाथ क्षेत्र असेल, या सगळ्यांचा उद्धार केला, नदीचे घाट बांधले, जलसंधारण केलं, सगळ्या सुविधा केल्या आणि तोच वसा आणि वारसा घेऊन महाराष्ट्राची जी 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 आजची चळवळ पुढे चालू आहे.
विचारा निघालेत का आहेत? निघाले असतील तर मग नाही काय.
मला आज आपल्याला सांगायला आनंद वाटतो की भारतीय राज्यघटनेमध्ये संविधानाचं जे आर्टिकल आहे ते चौदा आणि पंधरा मध्ये सगळ्यांना इक्वेलिटी बिफोर लॉ असं आहे. त्यामुळे स्त्रियांना सम-, समानतेचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहू महाराज तसेच शिवाजी महाराज यांची आपल्याला देणगी आहे.
कायदे होणार आहेत, कायदे झालेले आहेत, परंतु आजचे चित्र महाराष्ट्राचं दिसतंय ते खूप ओंगळवाणं चित्र आहे. आज आपल्याकडे काय कमी आहे? सगळीकडे आपण सत्तेवरती आहोत, राज्य आपलं आहे, तरी सुद्धा आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक महिला सुरक्षित नाहीये. बस स्टँडवरती महिलावरती अन्याय अत्याचार होतो, केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीवरती सुद्धा छेडछाड होते.
चला कन्क्लूड करा, बरेच सदस्य आहेत.
अशा प्रकारचे अन्याय आपल्याकडे होतात. आणि हे जर राखायचं असेल तर आपल्याला एकच गोष्ट करावी लागेल, आपल्या या सगळ्या याच्यामध्ये प्रबोधनाचं काम करावं लागेल आणि महाराष्ट्राची फुले शिवशाहू आंबेडकरांची जी काही विचारसरणी, जी फोडणी आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात समाजकारणाला शिवशाहू फुले आंबेडकरी विचारांची पेरणी दिल्याशिवाय आणि प्रबोधन केल्याशिवाय हे काम होणार नाही.
ठीक आहे. बाबाजी काळे, सन्मान्य सदस्य बाबाजी काळे.
आणि सगळ्या महिलांनी.